मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अत्यंत लोकप्रिय होऊ लागली आहे. गावागावांमध्ये तसेच शहरी भागात तळागाळापर्यंत ही योजना पोहोचू लागल्यामुळे महाविकास आघाडीचे नेते बिथरले आहेत. राज्यातील महायुतीला विधानसभा निवडणुकीत या योजनेचा नक्कीच फायदा होणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. महिलांच्या खात्यावर दरमहा दीड हजार रुपये देणाऱ्या या योजनेमुळे महिलांचा सन्मान नक्कीच वाढणार आहे. त्यामुळे ही योजना बंद पडावी याचा प्लॅन महाविकास आघाडीमधील नेते आखत आहेत. राज्यातील सुमारे दीड कोटी महिलांना या योजनेतून दरमहा दीड हजार रुपये शासनाकडून दिले जाणार आहेत.
दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी या योजनेवर चांगलाच भर दिला आहे. कोणत्याही परिस्थितीत या योजनेला निधी कमी पडू दिला जाणार नाही असा शब्द देखील तिघांनी दिला आहे.
जी काही राज्याची क्षमता आहे त्या क्षमतेच्या माध्यमातून आमच्या बहिणींच्या संसाराला थोडासा हातभार आमचाही लागला पाहिजे, म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केली.
या योजनेचा फायदा भाजपला नक्की होणार. यामुळे ही योजना बंद पाडण्यासाठी अगोदर काँग्रेसवाल्यांनी कोर्टाचे दरवाजे ठोठावले.
जोपर्यंत हे त्रिमूर्तीचं सरकार आहे तोपर्यंत माय माऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही, हे या ठिकाणी सांगण्याकरता मी आलेलो आहे.
या योजनेमुळे शासनाची तिजोरी रिकामी होईल आणि कोणत्याही योजनेसाठी पैसे राहणार नाहीत, त्यामुळे तुम्हाला भीक मागावे लागेल असे वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केले. एकीकडे महाविकास आघाडीचे नेते लाडकी बहीण योजनेवर टीका करण्याची एकही संधी सोडत नसताना दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विजय वडेट्टीवार आणि खासदार संजय राऊत यांनी आमचे सरकार सत्तेवर आले तर लाडकी बहीण योजनेसाठी दुप्पट निधी देऊ असे आश्वासन दिले. यावरूनच महाविकास आघाडीच्या नेत्यांची लाडकी बहीण योजनेबाबत दुटप्पी भूमिका दिसते. त्यामुळे या योजनेवर टीका केली तरी अडचण आणि या योजनेचं कौतुक केलं तरी सत्ताधाऱ्यांना याचा फायदा होईल. यामुळे महाविकास आघाडीचे नेते लाडकी बहीण योजनेमुळे काहीही बडबड करू लागले आहेत. कर्नाटक आणि प्रदेशमध्येही सत्तेवर आल्यानंतर अशा हितकारी योजना बंद पाडल्या. Maharashtra त देखील महाविकास आघाडी सत्तेवर आली तर ते देखील लाडकी बहीण योजना गुंडाळतील असेच एकंदरीत चित्र दिसते. लाडकी बहीण योजनेकडे राज्यातील महाविकास आघाडीचे नेते सावत्र भावाप्रमाणे बघू लागले आहेत.